हॅलो, मी रंभा, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळी सकाळी खूप पाऊस पडतोय बघा, दोन दिवस झाले इतका पाऊस इतका पाऊस चाललाय ना, खूप पाऊस चाललाय. सकाळची स्वयंपाकाची गडबड. तर भाजीमध्ये केली मी फ्लावरची भाजी, तर खूप छान पद्धतीने केली आहे, तुम्ही करून पहा एकदा. छान असा कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट टाकून, तर असे एक इन इन्ग्रीडियंट्स टाकले की मी ती अशी भाजी होती की ती हॉटेल स्टाईल होती. तुम्ही एकदा करून पहा, तुम्ही बोटे चाटून खाल अशा पद्धतीने ही भाजी होती. छान असा मी कांदा कापून घेतलाय, छान तपकिरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकायची, छान परतून घ्यायचं आणि कांदा आणि आलं लसूण पेस्ट टाकली की लगेच थोडंसं नमक टाकायचं. नमकने काय होतं की आपला कांदा सॉफ्ट आणि छान असा परतून निघतो, त्यासाठी कांदा टाकला की लगेच नमक टाकायचं. छान परतून घेतलं बघा. त्यामध्ये टाकलं टोमॅटो, टोमॅटो पण छान असं परतून घेतलं. टोमॅटो परतून झाल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर टाकली. अशा पद्धतीने भाजी केली ना फ्लावरची तर खूप छान होते. कसं आहे, जास्त कुणाला फ्लावरची भाजी आवडत नाही आणि कोण फ्लावरची भाजी खात नाही, पण फ्लावरची भाजी अशा पद्धतीने केली ना खूप छान होते. आणि फ्लावर हे आपल्या शरीरासाठी खूप हेल्दी आहे. डायबिटीस, हृदयविकाराचे ज्यांना आजार आहेत त्या लोकांसाठी तर ही भाजी खूप आणि खूप उपयुक्त आहे शरीरासाठी. ही आपल्या शरीरात गेलीच पाहिजे. आपण साध्या पद्धतीने करतो आणि कोणास नाही का मसाला वगैरे टाकून एकदम फ्राय करतं खातं, तर अशा पद्धतीने करून बघा. छोटी मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. अशी भाजी छोट्या मुलांना दिली की मुलं डब्बा फिनिश करत नाही. तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा, खूप छान होते. त्यामध्ये असा एक मसाला टाकलाय मी की तो तुम्हाला समजणार पण नाही की ही भाजी फ्लावरची. अशा पद्धतीने मुलांना समजून पण येणार नाही की ही फ्लावरची भाजी बघा. तर अशा पद्धतीने करा, खूप छान होते. सगळं छान परतून झालं आणि परतल्यानंतर सगळ्यात शेवट मॅगी मसाला टाकायचा बघा. मॅगी मसाला टाकल्यानंतर ही फ्लावरची भाजी इतकी टेस्टी बनते ना, खूप छान बनते, खायला खूप हॉटेल स्टाईल लागते आणि वाटतसुद्धा नाही की फ्लावरची भाजी. तर सकाळी सकाळी मी फ्लावरची भाजी केली. चला म्हटलं आरवच्या डब्याला फ्लावरची भाजी द्यावी. अशा पद्धतीने आरवला फ्लावरची भाजी करून दिली ना, त्याला समजतसुद्धा नाही की ही फ्लावर आहे. छान असा फ्लावर उकळून घ्यायचा एकदम छान, एक दहा ते पंधरा मिनटं छान फ्लावर उकळून घेतला आणि त्यातलं असं नाही का वास निघून जातो. वास निघाल्यानंतर अजिबात फ्लावरला वास राहत नाही आणि त्या पद्धतीने फ्लावर केला की मुलांना समजूनसुद्धा येत नाही की ही फ्लावरची भाजी. छान परतून घेतलं, मॅगी मसाला टाकला, त्यानंतर छान उकळलेला पा फ्लावर टाकला. उकळलेला फ्लावर टाकल्यानंतर छान असं एक तीन ते चार मिनटं वाफलून द्यायचं आणि त्यामध्ये शेंगदाणा कूट हा खोबऱ्याचा कूट टाकायचा. कोणी कोणी टाकत नाही पण एक ऑप्शनल आहे. पण शेंगदाण्याचा कूट आणि खोबऱ्याचा कूट टाकल्यानंतर खूप सुंदर अशी भाजी.
खूप सारे ॲपल आणले, ते पहा मुलांना खायला लागतात असे मी भरून ठेवले छान असे. आणल्यानंतर कॅरी बॅगमधले काढून ठेवत असते आणि डायनिंग टेबलवरच ठेवत असते. आणि यामध्ये ना असे छोटे छोटे पण ॲपल आणलेत पहा, एकदम छोटे छोटे. हे ॲपल वेगळेच असतात बघा, हे मोठे. आणि मुलांना मी दररोज देत असते सकाळी नाश्त्याच्या आधी पण त्यांना असतात. कधी कधी तर आरव फक्त ॲपलच खाऊन जातो, कधी ज्यूस करत असते दुधामध्ये वगैरे. तर ना हे ॲपल आहेत ना जे, तर हे ॲपल ज्यांना कुणाला मायग्रेन अर्ध डोकं दुखीचा त्रास ज्यांना ज्यांना आहे ना त्यांनी काय करायचं, हे छोटे छोटे ॲपल आहेत पहा, एकदम छोटे छोटे ॲपल भेटतात असे एवढ्या आकाराचे. हे मी पण आणलेत आणि मी स्वतः पण खाते, माझं पण सारखं डोकं दुखतं त्यामुळे मी खाते आणि त्यातनं खूप फरक पडलाय. काय करायचं, ज्यांना मायग्रेनचा त्रास आहे ना त्यांनी ना हे जे छोटे छोटे ॲपल आहेत ना ते ना सकाळी सकाळी आपल्या आंघोळ वगैरे झाली ना उपाशीपोटी हे ॲपल स्वच्छ धुवून ह्या कातड्यासहित हा ॲपल खाऊन टाकायचा. आपल्याला डोकं दुखायचं कमी होतं. ज्यांना ज्यांना मायग्रेन वगैरे आहे, अर्धशिशी डोकं ज्यांचं दुखतं त्यांनी हा ॲपल असा पूर्ण छोटासा ॲपल धुवून कातड्यासहित खायचा, म्हणजे आपलं डोकं दुखायचं राहतं. खूप छान असा उपाय आहे हा, खूप तुम्ही करून बघा. आपलं जे डोकं दुखतं ना अर्ध डोकं ते नक्की राहतं. हे छोटे छोटे ॲपल माझ्या घरात नेहमी असते हां असे, आणि खूप सारे असतात. आणि खूप नाही का मुलांना सगळ्यांना असे ॲपल खायला म्हणजे नाही का खूप चांगलं असतात. दररोज एक ॲपल खाल्लाच पाहिजे. असे मी छोटे कानातले मागवलेत आणि आलेत, इतके सुंदर आहेत ना, खूप सुंदर आहेत. आणि दोन झुमके मागवलेले, म्हटलं चला कधीतरी काठपदर साडीवरती वगैरे घालायला खूप छान वाटतात आणि मला आवडलेले म्हणून मी ते मागवलेले. आणि मला ना झुमके वगैरे असे काठपदर साडी छान असं लग्नात आणि कार्यक्रमाला घालायला खूप आवडतात, म्हणून मी सारखं सारखं एकच घालू वाटत नाही, वेगवेगळं घालायला खूप आवडतं. तर मी ते मागवलेले, इतके सुंदर आलेत ना, खूप छान घातल्यानंतर पण खूप छान दिसतात आणि ते हेवी पण नाहीत, एकदम सुंदर दिसतात. तुम्हाला दाखवते मी. आणि किंमत पण त्याची खूप जास्त नाही, म्हणजे आपल्याला परवडेल अशीच आहे. हे पहा किती सुंदर असे त्याचे झुमके खूप सुंदर आहेत. आणि त्याच्यावरती ना लक्ष्मीचं हे टॉप्स आहेत खूप सुंदर असं, आणि खाली असे झुमके आहेत आणि त्याला असे मिनार आहेत, असे दोन आहेत, खूप छान दिसतात घातल्यानंतर. असे मागवलेले, पहिल्यांदाच मागवलेत पण आले छान. आणि अजून एक मागवले, हे लाली मिक्स आहे, म्हणजे टेम्पलमधनं मागवलेलं, पाचशे चाळीस रुपयाचे. ते एक यूट्यूबवरती चॅनल आहे सख्या बहिणी सख्या जावा, त्यांच्याकडनं घेतलं मी, त्यांच्याकडनंच आता शॉपिंग करते मी. कधीच मिशो ॲमेझॉनवरनं कधीच काही मागवलं नाही, मला भीती पण वाटते, मी कधीच काही मागवलं नाही. पण त्यांचा मी व्हिडिओ पाहिला आणि त्या ऑनलाईन शॉपिंग वगैरे करतात, मग त्यांच्याकडनं मी हे झुमके वगैरे मागितले. मागताना पण खूप वेळा विचार केला, मागू का नको, मागू का नको, पण मला खूप आवडलं. फायनली ते मागवले आणि त्या मागवण्यासाठी पण मी आरवची लय हेल्प केली आणि ते व्यवस्थित मागवले. भीती वाटते म्हणून, पण मग एकदा मागवलं, छान असं आलं ते, आणि नंतर पण आवडलं म्हणून मी घेतलं. त्यांच्याकडनं मी ना टेम्पलचं गळ्यातलं वगैरे पण घेतलंय, मंगळसूत्र वगैरे, लक्ष्मीचं पॅन्डनचं एक छान असं मंगळसूत्र घेतलंय आणि टेम्पलचं एक छान असं लॉंग गंठन पण घेतलंय. तर त्यांच्याकडं हे गो टेम्पलमधले आहेत असे दोन आणि दुसरं टेम्पलमधलं नाही जे सोन्यासारखे दिसतात तसे. एक कुठं गेला बाई?
काय माहिती मला.
आता हे एक आहे सुंदर असं, हे काही टेम्पल वगैरे मधलं नाहीये, छान असं त्याला एकदम सुंदर असं खाली झुमका आहे आणि छान असे टॉप्स आहेत, एकदम इतके सुंदर आहेत ना, खूप सुंदर आहेत आणि घातल्यानंतर पण खूप छान दिसतं. मी तुम्हाला एक दाखवते व्यवस्थित, खूप छान आहे, असं वाटतच नाही ते ना गॅरंटीवरचं वगैरे आहे. असे घातल्यानंतर खूप सुंदर दिसतं. असे घातले त्यासाठी घेतले, एक टेम्पलमधनं घेतले आणि एक एक साध्यामधनं घेतले. आणि ह्याची पण किंमत काहीतरी सहाशे तीस का काही, पण इतकं सुंदर आहे ना, खूप छान आहे. त्याच्या खालचा जो झुमका आहे ना तो मला खूप आवडला, एकदम छान, त्याचे मणी वगैरे खूप सुंदर आहेत. हे असं छान घेतले, हे असं दोन जोड घेतलेत पहा, छान असे सुंदर दिसायला पण खूप छान दिसतात. असे उडतायत तर होतील, छोट्याच गॅसवरती केले, आराध्याला खायचे होते मग काय लगेच करावे लागतात म्हणून मी घातलेत. पडशील. कुणाला खायचे पॉपकॉर्न? कुणाला आवडते पॉपकॉर्न? नाही तर बस डायनिंग टेबलवर मी घेऊन आले. लई पॉपकॉर्न म्हणजे पॉपकॉर्नच खायचे, जे खायचंय ना तेच खायचं, दुसरं काय खायचं नाही. अशी आराध्या शेंगदाणे भाजलेत, आता थंड म्हणजे थंड होत आलेत. मी एकदा शेंगदाण्याचा कूट करून ठेवत असते, एक किलो शेंगदाणे भाजायचे छान असे आणि एकदाच त्याचा कूट करून ठेवायचा. झाले पॉपकॉर्न. सर तू असे झाले छान असे एकदम मस्त. कुकर खराब होतो, एवढा मोठा कुकरमध्ये एक पोळी टाकून मग आपला कुकर खराब होतो, म्हणून मी ना असं कढईमध्येच करत असते. एक दोन सेकंदात तर पॉपकॉर्न होतात. पावभाजीच्याच भांड्यात खायचंय का? खा. खोबऱ्याचा कूट पण एवढा करून ठेवला, एक किलो खोबऱ्याचा कूट एकदाच करून ठेवतो असते, आठवडा दोन आठवडे जातात. आता शेंगदाणे पण भाजलेत, खोबऱ्याचा कूट झालाय. आता थोडंसं असं नाही का खोबरं भाजून छान असं थोडंसं ओंबळ ओंबळ भाजलं आणि कूट करून ठेवलाय. आता हे शेंगदाणे पण छान असे थोडेसे गरम आहेत, म्हणजे थोडेसे गरम वगैरे असले ना आणि मिक्सरमध्ये घातले ना थोडंसं चिकट असा होतो. थोडंसं अजून एक दहा पंधरा मिनटं त्याला गार होऊन देते. झाले कसे हा एक कूट म्हणजे एकदाच आठवड्याचे दोन आठवड्याचा विषय भाजी वगैरे करायला टेन्शन येत नाही. आलं लसूण पेस्ट वगैरे पण मी करून ठेवत असते. कसं लागते पॉपकॉर्न? छान खा मग.
मधी मधी कोण करतं? काम करता करता करायला लावलेली पॉपकॉर्न करून दिले आणि मी कसं खाते ते व्हिडिओमध्ये सांग, असं तिचं चालू आहे, तिचं कंटिन्यू चालू असतं चव चव. आता चला हे झालंय सगळं. आता आलं लसूण पेस्ट पण करून ठेवली मी फ्रीजमध्ये काचेच्या बॉटलमध्ये. आज सगळीच कामं आवरलेत. रविवार म्हटलं की अशी कामं करावं लागते. ही आलं लसूण पेस्ट मी काचेच्या बरणीमध्ये करून ठेवली. छान असे छोटे छोटे तुकडे करून ठेवले, पाण्यामध्ये धुवून स्वच्छ, त्यामध्ये एक वाटी लसूण असं करून ठेवलं. खोबऱ्याचा कूट केलाय, आता शेंगदाण्याचा कूट करायचा. आजचे रविवारची कामं, रविवार पूर्ण असा छोट्या मोठ्या आठवडाभर जी कामं जे असंच मटण केल्या पॉपकॉर्न खातात का? मटण केलंय तर असं लागतं वेगळं खायला, हीच खायचं हीच खायचं. मटण त्यांच्या नारड्यात गुत्त आहे का नाही? बघा इथं गुत्त, इथं आवडत नाही पण खाती थोडंसं. मी स्वतःच खात नाही ना, म्हणजे कसलंच खात नाही. तर पोरांना पण थोडंसं वेळ कमी आहे, म्हणजे त्यांना बळच घालावं लागतं. तिने एक टाइम थोडंसं चारलंय बघा, वेळ बळच चारत असते मी. खावं लागतं बाळा, मग ताकद कशी येणार? आणि मग मटण खाल्लं ताकद येते. बरं ही पण खाल्लं ताकद. मीच खात नाही ना, त्याच्यामुळे त्यांना त्यांना एवढी आवड नाही मटण खायची. हा ही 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 खाल्ल्यावर ताकद येते का?
म्हटलं की पूर्ण दिवस कामामध्ये जातो. सकाळपासून उठल्यापासून काम तर संध्याकाळी झोपेपर्यंत काही काम संपत नाही असंच. आणि सुट्टी म्हटलं की सगळ्यांची सुट्टी, आरव आराध्या घरी असतात. तिचं दि दिवसभराचे फरमाईश चालू असते. मटण केलेलं पण काही तिने खाल्लं नाही, तर तिने असं वेगळं काही केलं का तिला वेगळंच काही खाऊ वाटतं. तर पॉपकॉर्न करून घेतलेले, मग तिला पॉपकॉर्न करून दिले. तर मला दही हलवायचं होतं म्हणजे लोणी, पण पहिलं पॉपकॉर्न करून दिलं आणि मग मी माझ्या कामाला लागले. तर चला म्हटलं रविवार आहे तर रविवारची सगळी कामं मी करत असते. मग थोडंसं मलाई साचलेली आठ दिवसाची, चला म्हटलं मग मी आठ दिवसाची मलाई एकदाच रविवारची हलवत असते. मग शेंगदाण्याचा कूट, खोबऱ्याचं कूट, आलं लसूण पेस्ट वगैरे सगळी झालेली, आराध्याला पॉपकॉर्न वगैरे करून झालेले. मग मी लोणी करायला घेतलं. एक पाचच मिनटात हात न भरता एकदम व्यवस्थित असं लोणी होतं. मी तुम्हाला दाखवते कसं करते ते. अजिबात हात भरत नाही आणि एका तांब्यामध्ये अर्धा एक लिटर तूप निघेल असं पद्धतीचं लोणी एकदम फास्टमध्ये होतं. मिक्सरच्या भांड्यामध्ये करत असते मी. एका पातेल्यात म्हणजे फुल पातेलं भरलेलं एक छोटंसं अर्धा लिटरचं मलईनी ते मिक्सरमध्ये टाकलं, त्यामध्ये दीड तांब्या पाणी टाकलं मी आणि पूर्ण मिक्सरमध्ये
टाकून एकदम तीन ते चार मिनटं मिक्सर चालू करायचा. छान त्याचं झाकण दाबून धरायचं आणि बंदच करायचं ना. इतका छान गोळा येतो ना, तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच, खूप सुंदर. आणि अजिबात म्हणजे आपला हात पण खराब होत नाही. असं असं लोणी तूप काढायचं म्हटलं की खूप नाही का टेन्शन येतं, खूप भांडे खराब होतात, काय होतात, असं काहीच नाही. एकदम फक्त एकच मिक्सरचं भांडं खराब होतं. इतकं छान असं आपलं लोणी तयार होतं. तुम्ही दोन ते तीनच मिनटात लोणी करू शकता. छान असा मोठा गोळा तयार होतो. मी मिक्सरमध्ये टाकलं, छान एक दीड तांब्या पाणी ओतलं आणि लोणी तयार करून घेतलं. हात न भरता लोणी काढण्याची पद्धत आहे. बायका काय हलवत बसतात लोणी घेऊन पातेल्यात वगैरे, असं काही नाही करायचं. मिक्सरमध्ये टाकायचं, एकदम छान पद्धतीने आपलं लोणी तयार होतं. आणि राहिलेलं जे ताक असतं त्याचा पण मी वापर करत असते. तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच, इतकं छान असं त्याची रेमेडी रेमेडी आहे ना, कधीच फेकून द्यायचं नाही. आता छान असं दह्याचं तर ताक केलं तर आपण कढी वगैरे करायला वापरतच असतो, पण जे आपण मलईचं ताक असतं ते टाकून देतो. टाकून न देता त्याचा आपण छान असा उपयोग करणार. तुम्ही व्हिडिओमध्ये पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. छान असा दोन मिनिटांमध्ये बघा किती छान असा लोण्याचा गोळा आला आहे. हे गाईच्या दुधाचं लोणी आहे, मी गाईचं दूध वापरत असते, त्यामुळे छान असं बघा आठ दिवसाची साई होती, आठ दिवसाच्या साईचं इतकं छान असं आता पावशेर तूप होतं. तर सगळा छान असा गोळा तयार झालेला. तर तो एकदम चमच्याने मी एका पातेल्यामध्ये काढलं. अजिबात त्यामध्ये त्यामध्ये ते जे ताक आहे ते राहत नाही. चमच्याने छान असं काढून घेतलं आणि हात तर अजिबातच भरत नाही. ते रवीनी आणखीन आपण हाताने ढवळत राहतो त्या पद्धतीपेक्षा ही पद्धत खूप सोपी आहे. आणि बघा काही काही जण काय करतात की प्रत्येक वेळेस आपण हलवलं की ते जे काही मिक्सरच्या भांड्यामध्ये ताक आहे ते पूर्ण पातेल्यामध्ये मलई असते ते टाकून घ्यायची, त्यामध्येच परत रिपीट अगेन करायचं. एक एक दोन दोन लिटर तूप निघतं बघा आपल्याला, म्हणजे एक ते दोन तांब्यामध्ये एक एक दोन दोन लिटर आपलं तूप तयार होतं. चेंज कधीच करायचं नाही, मग खूप असं भांडी खराब होतात, राडा होतो, अजिबात कसं तसं करायचं नाही. आणि जी चम आपण मिक्सरच्या भांड्याला खाली बघा दात्र्यांना लोणी लागलं असेल चमचा गोल फिरवायचा, एकदम छान असं त्याचं निघतं. सगळं एका पातेल्यामधलं लोण्यातलं सगळं एकदम चमच्याने एकदम प्रेस करायचं, सगळं ताक निघून जातं. एक सगळं ताक निघाल्यानंतर आपण कढायला ठेवतो. कढायला ठेवल्यानंतर सुद्धा एक छान अशी ट्रिक आहे बघा, तर ती ट्रिक वापरली ना आपलं जे पातेलं असतं ना ते खराब अजिबात होत नाही आणि आपलं लोणी अजिबात खराब म्हणजे खाली लागत नाही. बघा पातेलं एकदम काळं किटकिट होतं आणि मग घासायला खूप त्रास होतो, तसं कधीच होत नाही. त्यामध्ये एक वस्तू अशी टाकायची की आपलं तूप इतकं छान आणि पातेलं अजिबात खराब होत नाही. तर मी एका पातेल्यामध्ये छान असं लोणी काढून घेतलं आणि गॅसवरती ठेवलं बघा. आणि गॅसवरती उकळल्यानंतर त्यामध्ये अशी एक वस्तू आहे की ती टाकल्यानंतर आपल्या
तूप इतकं छान आणि स्मेल पण खूप छान येतो. बघा असं कधी कधी पातेलं खाली लागलं की जळलेला वास येतो, काय होतं, तसं काहीच होत नाही. तर त्यामध्ये तीन ते चार विलायच्या अशा फोडायच्या आणि त्या त्यामध्ये टाकायच्या. किती पण उकळलं तरी आपलं लोणी खाली चिटकत नाही. खूप छान असं आपलं तूप तयार होतं. खूप छान असं तूप तयार झालं आहे. बघा समोर तुम्हाला दिसतंय एकदम छान असं उकळून व्यवस्थित झाले. अजिबात पातेलं खाली जायला लागलं नाही आणि स्टीलच्या पातेल्यात शक्यतो आपलं तूप उकळायला ठेवायचं. छान असं व्यवस्थित होतं, अजिबात पातेलं खाली लागत नाही. मी सगळं तूप असं एका पातेल्यामध्ये गाळून घेतलं, कारण बरणीमध्ये भरायचं म्हटलं का बरणी कशी पागळून जाते. दो एक अर्धा तास एकदम दुसऱ्या पातेल्यात म्हणा कशात ते छान असं गाळून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर आपण बरणीमध्ये भरून ठेवायचं. खूप सुंदर असं एक बघा पावसाच्या पावशेरच्या वर भरेल इतकं असं तूप झालं. ते राहिलेलं जे ताक होतं त्याची एक रेमेडी आहे बघा. जे आपल्या घरात समोर आपण गार्डनमध्ये जे झाडं लावतो त्या झाडांनाही ताक ओतून द्यायचं. इतकी छान झाडं फुटतात ना, खूप छान असे. आणि त्याच्यावरती काही किड्या जे काही रोग पडलेला असतो ते त्या ताकाने निघून जायला खूप मदत होते. ही आयुर्वेदिक घरच्या घरी झाडांचा उपाय आहे. सगळं जे ताक आहे ते त्या झाडांना टाकून द्यायचं. खूप छान अशी पालवी फुटते. चला तर ताईंनो, हा होता आजचा व्हिडिओ रविवार स्पेशल. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशीच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.